सिंह राशी, तुमचा गोल्डन टाइम सुरू होणार आहे. सात दिवस बाकी आहेत. येणाऱ्या सात दिवसात काहीतरी बदल तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात नक्की होणार आहे. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सात दिवसांचे संपूर्ण राशीफळ सांगणार आहे. सिंह राशीच्या लोकांसाठी पुढील सात दिवस अत्यंत महत्त्वाचे, सकारात्मक आणि भविष्य घडवणारे ठरणार आहेत. सिंह राशीचा अधिपती सूर्य आहे, जो तेज, आत्मविश्वास, नेतृत्व आणि स्पष्ट दृष्टिकोन याचा कारक आहे. या काळात सूर्याच्या अनुकूलतेमुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी होईल आणि तुमच्या सभोवतालचं वातावरण देखील तुमच्या सकारात्मक ऊर्जेमुळे उजळून निघेल. या आठवड्यात तुमचं लक्ष केंद्रित राहील, निर्णय क्षमता वाढेल आणि अनेक गोष्टी तुम्हाला आपल्या इच्छेप्रमाणे घडवता येतील. कामाच्या ठिकाणी तुमचं नेतृत्व उभं राहील. टीमला योग्य दिशा दाखवणं, मोठे निर्णय घेणं आणि नव्या संधी मिळवणं हे तुमचं कार्य असेल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर ही वेळ नवीन भागीदारी, जाहिरात किंवा मोठी गुंतवणूक करण्यासाठी उत्तम आहे. नोकरदार व्यक्तींना वरिष्ठांकडून मान्यता आणि जबाबदारी मिळू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ समृद्धीकडे वाटचाल करणारा आहे. जुन्या गुंतवणुकीतून काही लाभ तुम्हाला मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांसाठी खर्च करण्याची ही वेळ आहे, परंतु हे खर्च मनशांती देणारे आणि प्रेम वृद्धिगत करणारे असतील. उत्पन्नाच्या नव्या स्रोतांबाबत विचार सुरू होईल. काहींना साईड इन्कमसाठी एखादं कलात्मक किंवा ऑनलाईन माध्यम हातात घेण्याची संधी मिळेल. प्रेम आणि नातेसंबंधाच्या बाबतीत सिंह राशीचे जातक थेट आणि उघड बोलणारे असतात, पण कधीकधी त्या थेटपणामध्ये भावना हरवतात. या आठवड्यात जोडीदाराला समजून घेणं, त्यांच्या भावना ऐकणं आणि आपल्या मनातील प्रेम व्यक्त करणं फार गरजेचं ठरेल. विवाहित व्यक्तींसाठी हा काळ मैत्रीचा, संवादाचा आणि संबंध दृढ करणारा आहे. एकटे असलेल्यांसाठी अचानक प्रेम प्रकरणाची किंवा ओळखीच्या माध्यमातून मैत्री वाढण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या ऊर्जेचा योग्य उपयोग करण्याची गरज आहे. ही ऊर्जा जर दडपली गेली तर मन चिडचिडेल आणि शारीरिक थकवा जाणवेल. म्हणूनच दररोज थोडा वेळ शारीरिक हालचालींसाठी, सूर्यप्रकाशात थांबण्यासाठी आणि प्राणायामासाठी काढा. पचन आणि छातीत उष्णता जाणवण्याची शक्यता आहे, त्यामुळे थंड आणि सात्विक आहारावर तुम्ही भर द्यायला पाहिजे. जर आठवड्यात काही अचानक घटना घडतील ज्या तुम्हाला बदल स्वीकारायला भाग पाडतील, पण लक्षात ठेवा, सिंह राशीचा माणूस संकटात सुद्धा उभा राहतो. त्याची पाठ सूर्याच्या प्रकाशासारखी सरळ आणि विश्वासाने भरलेली असते. त्यामुळे कोणतंही आव्हान असो, तुम्ही त्यावर विजय नक्की मिळवाल. पण त्यासाठी संयम, स्पष्ट विचार आणि मन शांत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. दररोज सूर्यनमस्कार करा. ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. देवाचे नामस्मरण, स्वामींचे नामस्मरण केल्याने आर्थिक उन्नती तर होईलच, पण मनशांती सुद्धा लाभेल. हे होते सिंह राशीचे पुढच्या सात दिवसांचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.